नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार अकरा रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आलेली सातशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल आवक आलेली सहाशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati जात आहे लोकल आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आवक आली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट आवक आलेली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती आवक आलेली एकशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धरणी जात आहे एक ए चार लांब स्टेपल आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.